टीम आहे मी आपल्याला सांगतो प्रत्येक उमेदवारानं प्रत्येक उमेदवारानं आपल्याला जसं धनुष्य बाणाचं मत मागायचं आहे तसं वरच नगराध्यक्ष पदासाठी देखील मत मागायचं आहे नगराध्यक्ष आपला तर विकास आपला आणि म्हणून हे मात्र आपण लक्षात ठेवा की तुम्हाला तुमचा प्रचार करताना हर्षला ताईचा देखील प्रचार करायचा आहे कारण नगराध्यक्ष हे पद सगळ्यात महत्वाच आणि ते पद आलं की तुम्ही बाकी माझ्यावर सोडा एकनाथ शिंदे तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आपल्याला माहित आहे लोकसभेमध्ये तुम्ही प्रचंड विजय मिळवून दिला आणि विधानसभेत पण महायुतीला पण प्रचंड विजय मिळवून दिला माझ्या खाली बसा लाडक्या बहिणींनी एवढा मोठा प्रचंड विजय मिळवून दिला की महायुतीला दोनशे बत्तीस जागा मिळाल्या इतिहास घडला इतिहासाचे साक्षीदार तुम्ही आहात माझ्या लाडक्या बहिणी आहेत विरोधकांनी सरकार बनवली होती परंतु तुम्ही त्यांचे सगळे मनसुबे धुळीला मिळून टाकले त्यांच्या सगळ्या हॉटेलच्या बुकिंग रद्द केल्या वाटप करून घेतलं होतं विरोधकांनी विधानसभेला काय भाषा बदलली होती याला जेलमध्ये त्याला जेलमध्ये याला बर्फाच्या लादीवर झोपून मारा हे करा ते करा पण लाडक्या बहीण योजना या माझ्या लाडक्या बहिणींनी त्याचे सगळे मनसुबे धुळीला मिळवलं आणि त्यांना घरी पाठवून दिलं आणि म्हणून आमची जबाबदारी आता वाढली आहे जबाबदारी वाढली आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की काही लोक तेव्हाही विरोध करत होते लाडकी बहीण योजनेला पण काही लोक कोर्टात गेले होते पण तुमचा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होता दिलेला शब्द पाळणारा बाळासाहेब धर्मवीरांचा चेला होता आणि योजना सुरू झाली आणि आता काही लोक का आपोआप पसरवतात की योजना बंद होणार तुम्हाला मी सांगतो तुमचा केवायसीचा वगैरे हो जो प्रॉब्लेम आहे राहुल बाबा तो आपण सोडवू दादाजी भुसे इकडं आहेत <coughs> जे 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 अडचणीचे विषय आहेत ते सगळे सोडवू आणि हेही सांगतो की लाडकी बहीण योजना हा एकनाथ शिंदे आहे तोपर्यंत कधीही बंद होणार नाही आता मुख्यमंत्री झाला हे तुमच्या आशीर्वादाने झालं सगळ्यांच्या आशीर्वादाने झालं पण काही लोकांना ते अजून हजम हजम होत नाही पोटदुखी सुरू आहे मळमळ जळजळ सुरू आहे आता तुम्हीच त्यांना जमाल घोटा द्या देणार ना दोन तारखेला आणि म्हणून मी आपल्याला सांगायला आलो आहे की पाणी प्रश्न आहे तो दूर करायचा आहे यशवंतराव महाराजांच्या स्मारकाचं रखडलेलं काम पूर्ण करायचं आहे भुयारी गटार योजना स्वच्छ व सुंदर या ठिकाणी शहर असलं पाहिजे रस्त्यांचं काम सुरू आहे बायपासचा विषय आहे तो देखील मार्गी लावू उद्यानं आता गार्डन जे आहे मी या पूर्ण महाराष्ट्रातल्या नगरपरिषदांना नगरपंचायतींना प्रधानमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त एक एक कोटी रुपये सगळ्या नगर परिषदांना दिलेत एक एक कोटी रुपये त्याच गार्डन पण होईल ग्रीन जिम नाट्यगृह नाही सगळ्या गोष्टी आपल्याला पाहिजे हा आपला अधिकार आहे आणि म्हणून तुम्हाला या अधिकारापासून ज्यांनी वंचित ठेवलं आहे त्यांना तुम्हाला मतदानापासून वंचित ठेवायचं आहे आणि मतदान शिवसेनेला करायचं आहे बाणाला करायचं एवढं मी आपल्याला सांगायला आलो आहे हा साक्री शिर्डी राष्ट्रीय महामार्ग त्याचाही विषय आहे त्याचबरोबर या ठिकाणी जी जी काही कामं आहेत खड्डे आहेत पाहिजे तर आपल्याला एक पर्याय धनुष्य बाहेर आता वैशिष्ट्यपूर्ण रस्ते निधीतून दोन हजार बावीस पासून आतापर्यंत सदुसष्ट कोटी रुपयांचा निधी दिलेला आहे रस्त्यासाठी सटाणा नगर परिषद मार्फत पाणी पुरवठा योजना नाना नानी पार्क फ्लायओव्हर ब्रिज अंतर्गत रस्ते घनकचरा व्यवस्थापन केंद्र विकास काम राज्य शा आपल्या सरकारच्या माध्यमातून केली भुयारी गटार योजना राष्ट्रीय महामार्ग दुरुस्तीची काम प्रलंबित आहे ती देखील केली जातील आणि मगाशी मी म्हटल्याप्रमाणे स्मारक आहे साईबाबा मंदिर आहे राम मंदिर आहे बाक्षी रोड रावल स्मृती उद्यान आहे बहुउद्देश हॉल आहे पर्यटन विकासाच्या अंतर्गत आपण हे करू शंभूराज देसाई आपले पर्यटन मंत्री आहेत मला आता काही पत्र दिलेली आहे ते जे जे लोक आपल्या विभागाच्या माध्यमातून या ठिकाणी ती, ती देखील कामं केली जातील पाणीपट्टी आणि घरपट्टी इकडे काही जास्त आहे का आवाज का? काम खपवून घेतलं जाणार नाही माझ्या जनतेवर अधिकचा भार सहन केला जाणार नाही मी अनेक नगर परिषदा नगरपालिकांचे मालमत्ता कर पाणीपट्टी कर कमी केलेले आहे का नगर विकास विभागाकडे तो अधिकार आहे आणि म्हणून हे देखील घरपट्टी आणि पाणीपट्टी जी वाजवी आहे जी नियमानुसार आहे तीच घेतली जाईल बेकायदेशीरपणे घेतलेली घरपट्टी रद्द केली जाईल हे देखील मी या ठिकाणी सांगू इच्छितो आणि म्हणून ह्या सगळ्या सोयी सुविधा ज्या आहेत या सोयी सुविधा देण्याचं काम आपण करू आणि म्हणूनच मी आपल्याकडे आलोय तुम्हाला काय मागच्या नगरविकास मंत्री असताना काही निधी दिलाय मुख्यमंत्री असताना काही निधी दिलाय परंतु या ठिकाणी मी आता एवढंच सांगतो या सटाण्यामध्ये जे जे काम बाकी पाहिजे धनुष्यबान एवढे बटन दाबा की धनुष्यबान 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 सगळीकडे आलं पाहिजे आणि विकासाची गंगा इथं जोरात आली पाहिजे यासाठी आपण हे काम करा मी आपल्याला मी आपल्याला एकच सांगतो मी आपल्या एकच सांगतो की बघा मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे मी मुख्यमंत्री होतो तेव्हाही कार्यकर्ता म्हणून काम केलं मी आता उपमुख्यमंत्री आहे तेव्हाही कार्यकर्ता म्हणून काम करतो मी जेव्हा मुख्यमंत्री होतो सी एम होतो चीफ मिनिस्टर होतो तेव्हा लोक म्हणायचे सी एम म्हणजे चीफ मिनिस्टर मी म्हणायचो सी एम म्हणजे कॉमन मॅन आता लोकांनी ठरवलं आहे लोकच म्हणतात डी सी एम म्हणजे डेडिकेटेड टू कॉमन मॅन आपला केंद्रबिंदू काय सर्वसामान्य माणूस सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये जीवनामध्ये बदल घडवायचा असेल तर धनुष्य बाण आणि शिवसेना आमचा जन्म सोन्या चांदीचा चमचा घेऊन आला जन्माला आलो नाही आम्ही परंतु या सर्व सामान्य लोकांच्या आयुष्यामध्ये जीवनामध्ये सोन्याचे दिवस आणण्यासाठी आमचा जन्म झालेला आहे आणि आम्ही तो पूर्ण करणार माझ्या लाडक्या बहिणींना फक्त आम्ही पंधराशे रुपये देऊन थांबणार नाही त्यांना स्वतःच्या पायावर उभं करणार त्यांना कुटुंबाची जबाबदारी जी, जी आहे समर्थपणे पेलता आली पाहिजे यासाठी आम्ही योजना करणार आणि जे जे बोललोय ते पूर्ण करणार कारण बाळासाहेब सांगायचे शब्द देताना विचार करा मनुन मी मगाशी म्हणालो आणि म्हणून मी नेहमी सांगतो कधी कधी एक तो मैं कमिटमेंट करता नाही कर सुनता <apples> हे माझ वचन आहे हे माझ वचन आहे आणि मी जे जे बोललोय ते केलं की नाही तुम्ही माहिती घ्या तुम्ही माहिती घ्या कारण एकदा खोटं बोलून दोनदा खोटं बोलून लोकांना आपण फसवू शकतो परंतु लोकांना ते फसवत नाही आपण स्वतःला फसवतोय अशा मताने मी काम करतो अशी भूमिका माझी आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो माझी भूमिका स्पष्ट आहे विकास डेव्हलपमेंट आणि गोर गरिबांच्या जीवनामध्ये चांगले दिवस आणण्याचं काम आपल्याला करायचं आहे सत्ता संपत्ती सगळं येतं सत्ता येते संपत्ती किती आहे तुमच्याकडे प्रॉपर्टी किती आहे हे कोणी बघत नाही पण तुम्ही कमवलेली माणसं तुम्ही कमवलेलं माणसांचं प्रेम किती आहे हे पाहिलं जातं आणि त्याच्यावर एकनाथ शिंदेची वाटचाल चालू आहे आणि म्हणून माझ्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे ही निवडणूक कार्यकर्त्यांची आहे सर्व नेत्यांची नेत्यांनी कार्यकर्त्याच्या निवडणुकीमध्ये कामाला लागलं पाहिजे आणि या ठिकाणी आपला अजेंडा स्वच्छ आणि साफ आहे यामध्ये सटाण्याचा विकास सटाण्यामध्ये सोयी सुविधा देणं या ठिकाणी तुमच्या जीवनामध्ये बदल घडवणं मुलाबाळांसाठी या ठिकाणी ज्या काही सोयी सुविधा आहेत त्या देणं हे काम आपलं आहे सरकार कुणासाठी असतं शासन कुणासाठी असतं सर्वसामान्य लोकांसाठी मी एक उदाहरण आपल्याला देतो मी मुख्यमंत्री होतो रात्री साडेबारा वाजता मी एक टी व्हीवर बातमी पाहिली एका मुलीने आत्महत्या केली ती आत्महत्या का केली ती इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत होती पन्नास टक्के फी सरकार भरत होतं पन्नास टक्के फी तिच्या पालकाला भरवायची होती तिला वाटलं आता पालक भरू शकत नाही माझं पालकच वडीलच आत्महत्या करू शकतात म्हणून तिने स्वतः आत्महत्या केली अतिशय दुर्दैवी घटना घडली त्याच रात्री त्याच रात्री आम्ही निर्णय घेतला आणि पन्नास टक्के फीच्या ऐवजी शंभर टक्के फी सरकारने भरू चालू केली हे सरकारचं काम आहे हे सरकारचं काम आहे कोल्हापूरमध्ये व्यासपीठावर एक मुलगी आली तिच्या हातात छोटं बाळ होतं मी म्हणालो काय झालं ती हिंदीत बोलू लागले मी म्हणालो काय काम असेल म्हणून आले असेल शासन आपल्या दारी हा कार्यक्रम का आम्ही तिथे करत होतो ती म्हणाली इसका नाम दुआ आहे बोल क्या हुआ ते म्हणते इसका नाम दुआ आहे बोल बाबा काय झालंय तर बोले तुम्ही मुख्यमंत्री सहायता निधी मधून तीन लाख रुपये दिले की मेरी बेटी का ऑपरेशन हो गया और उसकी जान बच गई तिचा जीव वाचला म्हणून मी तिचं नाव दुवा ठेवलंय काय कोण कौन, कोणाचं काय कुठून आलं पण एकनाथ शिंदेने जे जे लोक मदत मागायला आले त्यांना खाली हाताने पाठवलं नाही हा एकनाथ शिंदे दोन्ही हाताने देणार आहे घेणार नाही आणि म्हणून या महाराष्ट्रातल्या तमाम लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ होण्याचा मान मला मिळाला हे मी माझं भाग्य समजतो भाग्य समजतो आणि म्हणून मला तुमच्याकडून एकच शब्द पाहिजे देणार शब्द तुम्ही देणार शब्द वचन लाडक्या भावांकडून पण सगळ्यांकडून क पण आपल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार राहुल पाटील यांना आणि त्यांच्या वीस लोकांना प्रचंड मताधिक्याने धनुष्य बाना समोरचं बटन दाबून विजयी करणार मग मला हात उंच करून सांगा एवढे हात वरती आले एवढे हात त्या मशीनवर जेव्हा बटन दाबलं जाईल तेव्हा सगळ्या निशाण्या फेल होतील आणि धनुष्यबाण पुढे जाईल पुढे जाईल जय जा हिंद जय महाराष्ट्र तो अत्याचारी फास्ट ट्रॅक वर विशेष वकील लावून फास्ट ट्रॅक वर खेस केस घेऊन त्याला फाशीच्या फंद्यावर लटकल्याशिवाय लटकवल्याशिवाय आपण स्वस्त बसणार नाही धन्यवाद सर